आज आपण चेहऱ्यावरचे डाग, रिंकल्स आणि taning जाण्यासाठी एक सुंदर घरगुती होममेड पॅक बघणार आहोत. यासाठी मी घेतलेला आहे बेसन, थोडंसं दही आणि थोडीशी हळद. ही मी नॉर्मल घरातली हळद घेतली आहे. तुमच्याकडे जर आंबे हळद असेल तर तीही चालेल. 2 चमचे बेसन पीठ घ्यायचं आहे आणि 1-1.5 चमचा दही घ्यायचं आहे. दही लागेल असं घ्यायचं आहे आणि चिमूटभर हळद घ्यायची. हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लागेल असं आपल्याला दही ह्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. दुसरं काहीही पाणी किंवा दूध असं काहीच वापरायचं नाही आहे, फक्त दह्याचा इथे आपण वापर करणार आहोत हे मिश्रण बनवण्यासाठी. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं ना घट्ट ना पातळ असं मिश्रण बनवायचं आहे आणि ह्याचा लेप पूर्ण चेहऱ्याला, मानेला सगळीकडून लावायचं आहे. हा पॅक आपण 10 मिनिटं चेहऱ्यावर ठेवणार आहोत आणि मग धुवून टाकणार आहोत. हे घरगुती होममेड असल्यामुळे कुणीही याचा वापर करू शकतं. बेसन पीठ आपल्या चेहऱ्यावरतील मृत पेशी काढून टाकते. हळद अँटी इन्फ्लमेटरी आणि अँटीबॅक्टेरियल असल्यामुळे तीही आपण याच्यामध्ये घेतलेली आहे. आणि दह्यामध्ये जे लॅक्टिक ॲसिड असतं ना, तर त्याच्यामुळे आपल्या चेहऱ्यावरच्या मृत पेशी निघून जातात आणि एक्सफोलिएट होते स्किन. त्यामुळे ह्या तिन्ही इन्ग्रेडियंट आपण घरगुतीच घेतलेले आहेत. त्यानंतर 10 मिनिटांनी चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तो कोरड्या कापडाने पुसून घ्या आणि मग त्यानंतर एखादं छानसं मॉइश्चरायझर स्किनला लावा. हे आठवड्यातनं फक्त एकदाच करायचं आहे, लक्षात घ्या, एकदाच करायचं आहे. आणि त्यानंतर तुमची स्किन एक महिन्याभरात उजळलेली दिसेल आणि पिंपलचे डागसुद्धा कमी होतील. अशा skin care रुटीनसाठी आत्ताच फॉलो करा.